नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ, सर्व माझे मित्रमैत्रिणी, सर्व माझे भाऊ बहीण, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, रोजच्या ज्या कमेंट्स आहेत तुमच्या सर्व अडचणींवर, समस्यांवर, ज्या लाडक्या बहिणींचे जास्तीत जास्त कमेंट्स याच विषयांवर येत आहेत, काय की ekyc राहिलेली आहे, ekyc चुकली आहे, ekyc आमची अजून आम्ही केली नाही, ekyc करायला आमच्याकडे कागदपत्र नाही, किंवा आता आम्ही 30 म्हणजे जवळजवळ शेवटी शेवटी जेव्हा 31 डिसेंबरला जेव्हा eKYCची मुदत संपली होती त्यावेळेला, तर शेवटचे जेव्हा 2-3 दिवस राहिले होते, म्हणजे 29, 30, 31ला, अशा शेवटी शेवटी जेव्हा लाडक्या बहिणींनी ekyc करायला गेल्या वेबसाईटवर, तेव्हा लाडक्या बहिणींना OTP येत नव्हता, प्रॉब्लेम येत होता. कारण की शेवटी शेवटी जर खूप साऱ्या बहिणी वेबसाईटवर ekyc करायला गेल्या असतील तर त्यांना भरपूर सारे प्रॉब्लेम येत होते, एरर प्रॉब्लेम येत होता, OTP येत नव्हता, किंवा वेबसाईटवर ट्रॅफिक असल्यामुळे तुमची ekyc ही होत नव्हती. तर अशा भरपूर अडचणी आहेत लाडक्या बहिणींना. तर लाडक्या बहिणी, या सगळ्या तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, eKYCबद्दल असू दे, लाडकी बहीण योजनेबद्दल असू दे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, सर्व तुमचे प्रश्न आहेत, सर्व तुमच्या ज्या काही समस्या आहेत, या सर्व समस्या तुम्हाला आता या समस्यांच्या संदर्भामध्ये तुम्हाला एका ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला या तक्रार तुमच्या नोंदवायच्या आहेत. त्याच्याशिवाय तुमचा लाडकी बहीण योजनेचा हा प्रॉब्लेम, ही समस्या ही जाणार नाही आणि तुमचे लाभ हे तुम्हाला मिळणार नाही. तर लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. लाडक्या बहिणी बघा, कारण की तुम्ही ऐन वेळेस म्हणजे शेवटी शेवटी ekyc करायला गेलात, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स आलेत. कारण की ekyc करायची होती तुम्हाला लवकरच, परंतु त्याला उशीर झाला आणि आता उशीर झाल्यामुळे पण शेवटी जेव्हा मी तुम्हाला भरपूर व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अशा अशा पद्धतीने तुम्ही कागदपत्र तयार करा, ज्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत तर त्यांनी जे विशेष कार्यकारी अधिकारी असतात म्हणजे महाई सेवामध्ये, त्यांच्याकडनं तुम्ही ॲफिडेविट करून घ्या, तिथून अर्ज लिहून घ्या आणि मग तुमचं आधार कार्डचा दाखला आणि तुमचं हे ॲफिडेविटचं कागदपत्र हे असं तुम्ही द्या. परंतु कोणत्याच लाडक्या बहिणीने मला कमेंट केली नाही की हो ताई, आम्ही असा अर्ज मी जाऊन आले, मी अर्ज केला असं म्हणून. कारण की जर कदाचित तुम्ही जर असा अर्ज केला असता ॲफिडेविट करून आणि तुमचं आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचं शिफारसपत्र भरून असे तुम्ही हे 3 कागदपत्र जर दिले असते तर तुमची eKYCचे कागदपत्र हे घेतले असते अंगणवाडी सेविकांनी आणि तुमची ekyc पूर्ण झाली असती. कारण की मी स्वतः असंच केलं आहे एका लाडक्या बहिणीसाठी. तर लाडक्या बहिणी, माझ्या सगळ्या बहिणी बघा, समस्या कुठे नसतात, अडचणी कुठे नसतात. जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये समस्या असतात, अडचणी असतात, प्रश्न असतात, परंतु आपल्याला ते प्रश्न सोडवायचे असतात. अडचणींवर काय उपाय आहे तो शोधायचा असतो. तर तुम्ही जर ते उपाययोजना त्यावर केली नाही तर तुम्हाला तुमचं काम कसं पूर्ण होणार? लाडक्या बहिणी, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर पर्याय सांगत आली, उपाय सांगत आली, पण माझ्या लाडक्या बहिणींनी काही केलं नाही. आणि आता लाडक्या बहिणीची राहिली ekyc अपूर्ण. तर आता लाडक्या बहिणी, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला महिला व बालविकास विभाग जे आहे, जिथे कुठे असेल, आता तुमच्या घराजवळ नसेल, तुमच्या गावात नसेल, तुम्हाला तालुका प्लेसवर जावं लागेल. तालुका प्लेसवर तुम्हाला आधी तिथे चौकशी करावी लागेल की महिला व बालविकास कार्यालय कुठे आहे. तिथे जाऊन म्हणजे तुम्ही आता एखादी एकटी एकटी बहीण गेली तर होणार नाही, तर तुम्हाला एक 5 ते 10 अशा बहिणी तुम्ही लाडक्या बहिणी तुम्ही स्वतः घराजवळच्या ज्यांनी ज्या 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 बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा सगळ्या बहिणी तुम्ही स्वतः एकत्र अशा जमा आणि सगळ्या बहिणी मिळून तुम्ही तिथे जा, तिथे तुम्ही अर्ज लिहा की असं असे तुमची समस्या आहे आणि तुम्ही सगळं सांगा त्या अर्जामध्ये की आमची ekyc झाली नाही, ekyc करत असताना आम्हाला अशा अशा अडचणी आल्यात. तर असं सगळं तुम्ही अर्ज लिहा. आम्हाला याआधी लाभ मिळत होता, तुम्हाला ज्या महिन्यापर्यंत लाभ मिळाला आहे ते तुम्ही तसं लिहा आणि आता यापुढेही आम्हाला लाभ मिळावा असं सगळं तुम्ही अर्जामध्ये लिहून घ्या. नंतर तुमची आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचं शिफारसपत्र आणि हा अर्ज असं तुम्ही हे सगळं महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन द्या आणि त्यांना सांगा, तिथे विनंती करा की आम्ही इथे तक्रार नोंदवायला आलेले आहोत. आता तुम्ही म्हणाल की तिथे गेलं तर ते घेत नाहीत, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रूफ म्हणजे पुरावा दाखवणार आहे. मी स्वतः महिला व बालविकास कार्यालयात फोन केला, त्यांना मी सगळ्या समस्या सांगितल्या, तुमच्यासाठी माझ्या लाडक्या बहिणींना अशा अशा समस्या आहेत, तर ते म्हणाले की आम्ही इथे समस्यांचे म्हणजे तक्रारी सगळ्या आम्ही इथे नोंदवून घेतो, असं ते स्वतः त्या कार्यालयातील जे सर होते त्यांनी स्वतः सांगितलं. तर मी तुम्हाला ते फोन कॉल रेकॉर्डिंग या व्हिडिओमध्ये ऐकवणार आहे. लाडक्या बहिणी, जर तुम्हाला लाभ हवा असेल लाडकी बहीण योजनेचा तर तुम्हाला हे सगळं तुम्हाला सगळं करावं लागणार आहे. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या समस्या, जे पण काही तुमची समस्या आहे त्या सगळ्या समस्या तुम्ही कमेंट करा. तुमची सगळी जी समस्या आहे त्या जे तुमच्या सगळ्या ज्या कमेंट्स आहेत त्या आम्ही सगळं अर्ज करणार आणि मुख्यमंत्री साहेबांच्या तिथे मी कार्यालयात जाऊन तुमचा अर्ज, तुमच्या समस्या आणि सर्व हे मी सगळं तिथे अर्जामध्ये लिहून तो अर्ज मी तिथे आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयात जाऊन देणार. म्हणून लाडक्या बहिणी, जास्तीत जास्त तुम्ही सगळ्या तुमच्या समस्या मांडा. तुमच्या eKYCबद्दल, लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही असेल, हप्ता आला नाही किंवा कधीपासून हप्ता बंद आहे किंवा कागदपत्र नसल्यामुळे तुमची ekyc राहिलेली आहे, सगळं सगळं तुम्ही कमेंट करा. त्या सगळ्या कमेंट्स मी घेणार, त्याचा अर्ज करणार आणि तो मी मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयात जाऊन देऊन येणार. तर बघा लाडक्या बहिणी, तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अर्ज लिहा आणि ते कागदपत्र तुम्ही महिला व बालविकास कार्यालयात जाऊन देऊन या आणि सगळं सांगा त्यांना, म्हणजे तुमचं काम हे होणार. तर लाडक्या बहिणी, तक्रार तुम्हाला त्यासाठी नोंदवावी लागेल, कारण की बघा आता तर नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल पण तसंच झालेलं आहे. भरपूर लाडक्या बहिणींना आलेलं आहे. पुण्यामध्ये तर वितरण झालेलं आहे, मुंबईत वितरण झालं. पंढरपूरची एक बहीण आहे माझी, म्हणजे बहीण म्हणजे माझी लाडकी बहीणच आहे, ती मला नेहमी कमेंट करत असते. पंढरपूरची ताई आहे जया माळी म्हणून, त्या ताईला पण नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. पुण्यातल्या ताईंचा मी तुम्हाला आता लाईव्ह मेसेज दाखवला होता. म्हणजे पुणे, मुंबई, पंढरपूर, सोलापूर, नाशिक, गोंदिया या सगळ्या विभागामध्ये नोव्हेंबरचा हप्ता आला, परंतु भरपूर लाडक्या बहिणी राहिलेल्या आहेत की त्यांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही. तर तुम्ही तक्रारी नोंदवल्या, अर्ज केला तर तुम्हाला सगळे हप्ते पण येतील. आणि आता संक्रांतीचे जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला तीनही हप्ते सोबत मिळतील. म्हणून लाडक्या बहिणी, तुम्ही आठवणीने कमेंट करा सगळेजणी. आता मी तुम्हाला फोन कॉलचं जे रेकॉर्डिंग आहे ते तुम्हाला मी ऐकवत आहे. हां ताई, पुण्याचं जे कार्यालय आहे महिला व बालविकास विभागाचं, त्या कार्यालयात मी फोन केला होता. तिथे जे सर आहेत त्यांना मी विचारलं की तुमच्याकडे eKYCबद्दल सगळं होतं का, तर ते म्हणाले की आम्ही इथे फक्त इथे फक्त आम्ही ऑनलाईन सांगतो की तुम्ही म्हणजे ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत तर त्या आम्ही सांगणार पात्र आहेत आणि ज्या अपात्र आहेत त्या लाभार्थी यादीमध्ये त्यांचं नाव नाही आहे ते आम्ही सगळं तुम्हाला ऑनलाईन बघून सांगतो. असं ते सर म्हणाले की पात्र आणि अपात्र तुमचं लाभार्थी यादीमध्ये नाव आहे की नाही असं आम्ही एवढं सांगतो, असं ते सर म्हणालेले आहे. ते मी तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता ऐकवत आहे. तर लाडक्या बहिणी तुम्ही स्वतः ते सगळं ऐका, बघा की आणि तुम्हाला म्हणजे तिथे जाऊन तुम्ही चौकशी करून विचारू शकता की तुम्ही.
अच्छा, हां हां. फक्त ekycच आहे का तुमच्याकडे?
हां. नाही नाही नाही, आमच्याकडं फक्त आम्ही तुमचा स्टेटस चेक करतो. ekycचं पण नाही, ते ऑनलाईन आहे.
हो का?
हां.
म्हणजे आता ज्या बहिणी पात्र आहे किंवा अपात्र आहे ते फक्त तुम्ही चेक करतात का?
हो.
बरं बरं बरं, चालेल चालेल. मग कसं कधी कळेल सर तरी आम्हाला हे?
तर लाडक्या बहिणी बघा, मी बाकीचं त्या सरांना विचारते तोपर्यंत त्यांनी फोन ठेवून पण दिला. तर लाडक्या बहिणी तुम्ही तुमचे सगळं अर्ज ते सगळे कागदपत्र मी ज्याप्रमाणे सगळं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही सगळं तिथे घेऊन जा, तिथे तुमची तक्रार नोंदवा आणि तुम्ही लाभार्थी यादीत आहात की नाही ते पण तिथे तुम्ही चौकशी करा. तिथे सगळ्या तुम्ही तक्रारी नोंदवा आणि तुम्हाला चौकशी केल्यानंतर तुम्हाला तिथे माहीत पडेल की तुम्ही लाभार्थी यादीमध्ये आहात की नाही, तुम्ही अपात्र आहात की पात्र आहात, आता सरकारने तुम्हाला ठेवलेलं आहे की नाही लाडकी बहीण योजनेमध्ये, हे तुम्हाला तिथे गेल्यावर सगळं कळेल. कारण की ते लगेच ऑनलाईन बघतात आणि चेक करतात आणि लगेच सांगतात तुम्हाला. तुमचा आधार नंबर म्हणजे सगळं तिथे तुम्हाला सांगावं लागेल, मोबाईल नंबर, आधार नंबर आणि तुम्हाला तुमचे कागदपत्र पण तिथे घेऊन जायचं आहे तक्रारी नोंदवायला. तर सगळं अशा पद्धतीने तुम्ही लाडक्या बहिणी सगळं लवकर करा, म्हणजे तुमचं पटकन सगळं जे काय असेल ते होईल. कारण की आता आचारसंहिता पण सुरू आहे, तोपर्यंत तुम्ही हे सगळं तुमचं काम लवकर लवकर करून घ्या. म्हणजे आता पुढे जे हप्ते येणार आहेत ते हप्ते तुम्हाला सगळ्यांना मग लाडक्या बहिणींना मिळत राहील, लवकर मिळेल. सो लाडक्या बहिणी लवकर करा आणि मला कमेंट करत राहा.